आर्थिक लाभाची प्राप्ती केवळ सांभाळा नाती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करीत असतो. प्रत्येक राशीवर त्याचे होणारे परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेत असतो. त्यानुसार दिनांक 18 मे 2025 रोजी ज्योतिषशास्त्रानुसार एक मोठी घटना घडणार आहे. या दिवशी राहू ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह जलतत्वाच्या मीन राशीतून वायुतत्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. या परिवर्तनामुळे मागील 1.5 महिन्यापासून असलेली शनि-राहु युती देखील समाप्त होणार आहे. त्यामुळेच हे परिवर्तन, ही घटना खूप महत्त्वाची ठरणार आहे. या घटनेचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. पत्रिकेत राहू ग्रह जर चांगला असेल तर तो माणसाला सुखाच्या शिखरावर घेऊन जातो. तो मनुष्याला प्रत्येक कामात यश देतो. प्रतिष्ठा, मानसन्मान, अधिकार, पद, सत्ता, पैसा, वैभव सर्व गोष्टी देणारा ग्रह म्हणजे राहू होय. आपण सर्व ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक आहोत, त्यामुळे आपल्यासाठी देखील राहू अत्यंत महत्त्वाचा ठरतो, कारण तो ज्योतिषशास्त्रात देखील पारंगत करतो, गूढविद्येचं ज्ञान देतो, तंत्रमंत्रामध्ये पारंगत करतो. इतकंच नव्हे तर राहू चमत्कार देखील घडवून आणतो. पत्रिकेच्या तृतीय स्थानातील राहू परिश्रमातून यश देतो. षष्ठ स्थानातील राहू शत्रूंवर विजय मिळवण्याचं सामर्थ्य देतो. दशम स्थानातील राहू कर्मातून यशाच्या शिखराकडे नेतो, तर लाभस्थानातला राहू कर्म आणि लाभ याचा उत्तम संयोग घडवून तुम्हाला भरभरून लाभ प्रदान करतो. अत्यंत अनपेक्षित अचानकपणे हे मोठा धनलाभ होणं या राहूची भूमिका मोलाची असते. लोक विलक्षण घटना घडणं, सामान्य माणसाला यशाच्या शिखरावर घेऊन जाणं, या सगळ्यांमध्ये राहू महत्त्वाचा असतो, कारण राहू व्यक्तीला प्रचंड इच्छाशक्ती आणि असामान्य बळ देतो. जन्माला आलेलं बाळ जेव्हा सर्वप्रथम रडतं ते राहूच्या इच्छाशक्तीमुळे. मला जगायचं आहे असं तो सांगत असतो, ती इच्छाशक्ती राहूमुळे निर्माण होते. त्यामुळे सर्वात पहिला गैरसमज की राहू हा अशुभ किंवा नकारात्मक ग्रह आहे, तो आपण दूर केला पाहिजे.
आता मकर राशीवर राहू परिवर्तनाचे होणारे प्रभाव समजून घेऊया. मकर राशीची साडेसाती ही नुकतीच संपलेली आहे. 7.5 वर्षाच्या प्रवासानंतर शनिदेव 29 मार्च रोजीच मीन राशीत गेले. आता राहू ग्रह कुंभ राशीत म्हणजे मकर राशीच्या धनस्थानात येणार आहे. राहू हा तुमच्या राशीस्वामीचा मित्र मानला जातो, म्हणून त्याला आपण तुमच्यासाठी शुभदायक देखील म्हणू शकतो. कुंभ रास ही राहू ग्रहाला मानवते. तो तुमच्या राशीस्वामीचा मित्र देखील आहे. तसंच दहन कुटुंब वाणीच्या स्थानात त्याचं आगमन होणार आहे. त्यामुळे राहूचं हे गोचर मकर राशीसाठी लाभदायक म्हणता येईल. मकर रास ही तशी भाग्यवान रास आहे. एकीकडे साडेसाती संपत असल्यामुळे शनिदेव तुम्हाला सोनेरी 2.5 वर्ष देणार आहेत. याशिवाय राहू ग्रह धनस्थानात म्हणजे कुंभ राशीत आल्यामुळे देखील तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होतील. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कौटुंबिक सौख्य वाढणं, कुटुंब वृद्धी होणं, अर्थात कुटुंबात बालकाचा जन्म होणं, नवीन सून किंवा जावाई येणं, धनसंचय घडून येणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. राहू हा अटॅचमेंट दाखवतो. तो आता तुमच्या धनस्थानात म्हणजे अर्थत्रिकोणाच्या स्थानात येणार आहे. त्यामुळे या राहूचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. राहू जेव्हा धनस्थानात येतो तेव्हा तो पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करीत असतो. या सर्व बाबींचा विचार केला असता धनस्थानात येणाऱ्या राहूमुळे धनलाभ होणं, पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. मात्र या काळात तुम्ही आपल्या वाणीवर, शब्दांवर नियंत्रण ठेवायला हवं. कळत नकळत तुमची भाषा उग्र होणं, चुकीचे शब्द बोलले जाणं यासारखा नकारात्मक प्रभाव देखील धनस्थानात येणारा राहू तुम्हाला देणार आहे. म्हणून त्याबाबत तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या. जसं आपल्याला माहिती आहे की राहूला पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण 3 दृष्टी आहेत. स्थानानुसार त्यांच्या दृष्टीचा मोठा परिणाम होत असतो. त्यानुसार धनस्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची पंचम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडेल. पत्रिकेतील षष्ठ स्थान हे स्पर्धेचं स्थान मानलं जातं. तिथे तुमच्या राशी स्वामीच्या मित्राची म्हणजे बुधाची मिथुन रास येते. या राशीत राहू उच्चीचा देखील होत असतो. आता स्पर्धेत यश मिळवणार ही राहूची भूमिका आणि षष्ठ स्थानावर राहूची दृष्टी असल्यामुळे मकर जातकांना अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. या काळात तुमची स्पर्धा परीक्षा असेल किंवा एखाद्या मोठ्या स्पर्धेच्या ठिकाणी तुम्ही जाणार असाल, खेळात तुमचा सहभाग असेल तर त्यात तुम्हाला बऱ्यापैकी मोठं यश प्राप्त होणार आहे. जे मकर जातक मीडिया सेक्टरशी संबंधित असतील, सोशल मीडिया सेक्टरशी संबंधित असतील, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात असतील तर या काळात त्यांना खूप मोठं यश प्राप्त होईल. कारण राहूची ही दृष्टी अत्यंत सकारात्मक प्रभाव देणारी आहे.
जिथे जिथे स्पर्धा येते, मग ती व्यापारात असेल, नोकरीत असेल, शिक्षणात असेल, स्पर्धा परीक्षा असेल, तिथे तिथे यश मिळण्याची शक्यता तुमच्यासाठी निर्माण झालेली आहे. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. धनस्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची सप्तम दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. ही दृष्टी दोन पद्धतीने कार्य करेल, कारण केतू ग्रह देखील तिथे आलेला आहे. जे जातक CA किंवा अकाउंटंट क्षेत्रात कार्यरत असतील त्यांना या काळात अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. तुम्ही गूढशास्त्राचा अभ्यास करीत असाल, ज्योतिषी असाल, वास्तुतज्ञ असाल, लाल किताबसारख्या एखाद्या शाखेचा तुम्ही अभ्यास करीत असाल किंवा जे जे पद्धतीचा तुम्ही अभ्यास करीत असाल तर या काळात तुम्हाला उत्तम यश प्राप्त होईल, कारण ज्योतिषशास्त्र हे अष्टम स्थानाशी संबंधित शास्त्र आहे. किंवा कोणत्याही शास्त्रात जर तुम्ही नवीन संशोधन करीत असाल तर या काळात तुम्हाला मोठं यश प्राप्त होईल. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी, संघर्ष दर्शवित असतं, तरी सोबतच CA account क्षेत्र, गूढशास्त्र आणि फार्मसी क्षेत्र देखील येथून दिसतं, कारण डॉक्टरांच्या सेवेने अनेकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल इथे होतात, म्हणून ते अष्टम स्थानावरून बघितलं जातं. तुम्ही जर फार्मसी क्षेत्रात असाल, डॉक्टर असाल तरीसुद्धा या दृष्टीचा तुम्हाला एक शुभ प्रभाव प्राप्त होईल. या दृष्टीचा एक थोडासा अशुभ प्रभाव देखील आहे. तुमच्या कुटुंबात जर काही वाद सुरू असतील, कौटुंबिक प्रॉपर्टीचं विभाजन होणार असेल तर शक्यतोवर ते विभाजन पुढील काळात करावं किंवा थोडं लांबणीवर टाकावं, कारण या काळात माणसं दुरावण्याची शक्यता मोठी आहे, जो एक नकारात्मक प्रभाव मकर जातकांवर राहूच्या सप्तम दृष्टीमुळे घडून येईल. खूप वेळा काय होतं की ग्रहाच्या विशिष्ट दृष्टीचा विशिष्ट काळासाठी प्रभाव होतो, तो होतो, मात्र नंतर माणसांच्या लक्षात एवढंच राहतं की समोरचा माणूस आपल्याशी चुकीचा वागला आहे. त्यामुळे जे नातं असं नेहमीसाठी दुरावतं. म्हणून या अशा काळात आपण ते टाळलं तर ते आपल्यासाठी लाभदायक ठरू शकतं. धनस्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची नवम दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर पडेल. कर्मस्थान हे उपचय स्थान असतं. राहूची दृष्टी जेव्हा उपचय स्थानावर पडते तेव्हा ती शुभ ठरते. पत्रिकेतील दशम स्थान राहूला विशेषत्वाने आवडतं. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तिथे पुन्हा तुमच्या राशीस्वामीच्या मित्राची अर्थात शुक्राची तूळ रास येते. शुक्रदेव हे राहूचे देखील मित्र मानले जातात. मकर ही तशी कर्मप्रधान रास आहे. निसर्ग कुंडलीच्या कर्मस्थानाचं अधिपत्य तुमच्याकडे आहे. या कर्मस्थानावर तुमच्या राशीस्वामीच्या मित्राची दृष्टी आहे, त्यामुळे या सर्व गोष्टीचं सुंदर असं संतुलन तिथे निर्माण होईल.
तुम्ही मुळातच कर्मप्रधान असून या काळात अधिक कर्मप्रधान व्हाल. एखादं कार्य कराल आणि ही गोष्ट मला हवीच या दृष्टीने कार्यरत राहाल. त्यातून तुम्हाला अर्थप्राप्ती देखील होईल, कारण दशम स्थान हे अर्थत्रिकोणाचं देखील स्थान आहे. एकंदरीत राहूचं हे गोचर तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक राहणार आहे. मकर राशीच्या दृष्टीने अर्थप्राप्ती, अर्थसंचय, करिअरमध्ये प्रगती, स्पर्धेत यश अशा अनेक बाबतीत अत्यंत सकारात्मक असलेलं हे गोचर फक्त नाती सांभाळा एवढंच तुम्हाला सांगत आहे. तेवढं तुम्ही सांभाळल्यास इतर अनेक गोष्टीमध्ये तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. मकर ही रास पुढील काळात भाग्यवान रास ठरेल, कारण राहू आणि शनी या दोन ग्रहांचं मोठं पाठबळ तुम्हाला असेल. त्यामुळे या काळात मकर जातकांनी पुरेपूर उपयोग करून घ्यावा. राहू ग्रह तुमच्या राशीस्वामीचा मित्रग्रह आहे. मित्राविषयी असं बोललं जातं की एक उत्तम पुस्तक हे 100 चांगल्या मित्रासारखं असतं आणि एक चांगला मित्र हा संपूर्ण ग्रंथालयासारखा असतो. जसं माणसांचं तसंच ग्रहांचं देखील असतं. माणसं जेवढी मित्रांना महत्त्व देतात तेवढंच महत्त्व ग्रह देखील आपल्या मित्रांना देत असतात. मकर राशी स्वामी शनिदेव आणि त्याचा मित्र म्हणजे राहू ग्रह जो तुमच्या धनस्थानात येणार आहे, त्याचे शुभ परिणाम यासाठीच तुम्हाला प्राप्त होणार आहेत. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रात छोटे छोटे काही उपाय सांगण्यात आले आहे, जे अगदी सहज कोणीही करू शकतं. उपाय छोटे असले तरी प्रभाव मोठा बघायला मिळतो. हे उपाय आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगत असतो. या राहू केतू परिवर्तनाच्या दृष्टीने विचार केला असता दोन्ही छायाग्रह आहे, त्यांच्या परिवर्तन काळात शुभ अशुभ प्रभाव तीव्रतेने होत राहतात. राशीनुसार विशिष्ट उपाय करून त्याचे अशुभ प्रभाव कमी करता येतात. विशेषतः शनी राहू युतीच्या काळात होणारे तीव्र प्रभाव बघता या काळात प्रत्येकाने योग्य साधना करणं आवश्यक आहे. तसंच या काळात तुम्ही अमेथिस्ट ब्रेसलेट देखील धारण करावे. मानसिक शांततेसाठी, संकट कमी करण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. याशिवाय राशीनुसार उपायांचा विचार केला असता मकर राशीच्या जातकांनी शनिवारी सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा, धूप लावावे, दूध अर्पण करावे. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीवर राहू परिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.